नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला हे माझं शेवंतीचं झाड दाखवत आहे, रोप दाखवत आहे आणि त्याला खूप सुंदर अशी फुलं लागलेली आहेत. तर आपण 5 नोव्हेंबरला ह्या शेवंतीच्या रोपाची कुंडी रिपोर्ट केली होती आणि तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेलच. तर जेव्हा मी रिपोर्ट करत होते तेव्हा अगोदरची कुंडी ती फुटली होती, तुटली होती आणि सर्व पाणी खाली वाहून जात होतं त्याच्यातून. आणि नंतर मी ह्या कुंडीमध्ये हे रोप शिफ्ट केलं तेव्हा मी त्याच्यामध्ये नीम बेसचं जैविक खाद होतं ते 1-2 चमचे टाकले होते. आणि ज्यावेळेस मी कुंडी रिपोर्ट करत होते त्यावेळेसच ह्या झाडाला कळ्या पण आलेल्या होत्या, तर त्या तुम्हाला मी दाखवलेल्या आहेत कळ्यासुद्धा. आणि आता याला फुले यायला बरेच दिवस चालू झालेला आहे आणि जेव्हा याचे फुलं येतात तेव्हा ते खूप दिवस राहतात, अगदी महिनाभर याच्या झाडावरती ही फुलं राहतात आणि खूप सुंदर कलरची फुलं आहेत आणि भरघोस अशी फुलं आलेली आहेत. किती फुलं आलेली आहेत तुम्ही पाहू शकता. तर ह्या रोपाला गुच्छानी फुलं आलेली आहेत आणि खूप सुंदर कलर आहे हा. बरेच दिवस हे फुलं झाडावरती व्यवस्थित राहतात, अजिबात सुकत वगैरे नाही आहेत. आता 15-20 दिवस होऊन गेले असतील हे फुलं उमलून. तर इथले 1-2 फुलं मी काढून घेतले होते आणि बाकीचे तसेच आहेत. आणि हे झाड फुटवे फुटूनच येत असल्यामुळे ह्याला अजिबात मरण येत नाही आपोआप. किती दिवस किती वर्ष राहिलं तरी तुमच्याकडे हे झाड जगून राहतं. आता हे माझ्याकडे जवळजवळ 4-5 वर्ष झालं हे रोप आहे. तर हे तुम्ही पहा, हे किती छोटे छोटे फुटवे आलेले आहेत, रोपं तयार होत आहेत. जेव्हा हे फुलं सुकतात तेव्हा हा पूर्ण वरचा हा भाग आहे तो मी कट करून ठेवते आणि थोडंसं खत वगैरे देऊन ठेवते. नंतर एखादा दुसरा बहार येईल आणि नंतर वर्षभर याला फुलं येणार नाही आहेत. तर याच्यामध्ये हे छोटे छोटे वेगळे रोपं आहेत, ते माक्याचे रोपं आहेत आणि इकडे हे शेवंतीचेच रोपं आहेत. तर ह्या फुलांना एवढा सुगंध नाही आहे, पण यांना कलर आहे आणि याचं जे स्ट्रक्चर आहे ते खूप सुंदर आहे. तर याचे विविध कलर तुम्हाला नर्सरीमध्ये मिळून जातील आणि वर्षभर फुलं देणाऱ्या वेगळ्या जाती असतात आणि वर्षातून एकदा दोनदा फुलणाऱ्या वेगळ्या जाती असतात. दिवाळीनंतर हे फुलं उमलायला चालू होतात शेवंतीची, जे वर्षातून एकदा दोनदा फुलं उमलतात ते, आणि बरेच दिवस हे फुलं फुलून राहतात. तर इतके गुच्छाने फुलं लागलेली आहेत.
असं होतं की किती दाखवावं ह्या फुलांना, मलाच हा मोह सहन होत नाही आहे. कितीतरी वेळा असं वाटतं ह्या फुलांना दाखवावं, जेणेकरून तुम्हालासुद्धा ते फुलं पाहता येतील. आणि सुगंध नसला तरी विविध कलर आहेत आणि आकार सुंदर आहे, कलर आहे, खूप दिवस हे फुलं राहतात, त्यामुळे याची रोपं गार्डनमध्ये असायला हवीत असं मला वाटतं. तर शेवंतीची रोपं ही काळजी घेतली तर बरेच दिवस जगत राहतात आणि जरा दुर्लक्ष केलं तर मरून पण जाऊ शकतात. आता हे नवीन जे रोपं आलेली आहेत त्यांना वेगळ्या कुंडीत लावलं तर अजून चांगले रोपं होतात आणि जर ह्याच कुंडीत ठेवले तर थोडेसे बारीक रोपं राहतील, कारण भरपूर प्रमाणात असे रोपं तयार होतात. सेव्ह केले किंवा नातलगांना दिले तर तुमच्याकडे जेव्हा हे रोप नसेल तेव्हा तुम्हाला त्यांच्याकडून जाऊन पण घेऊन येता येतं. मी माझ्याकडील रोपं बऱ्याच माझ्या मैत्रिणींना देत असते आणि माझ्याकडील जर ते रोपं नाहीसे झाले, काही कारणाने जळून गेले, आपण गावाला वगैरे जातो तेव्हा आपले बरेचसे रोपं जळून जातात पाणी न मिळाल्यामुळे, तेव्हा आपण हक्काने आपल्या मैत्रिणीकडून जाऊन घेऊन येऊ शकतो आणि आपण जे देतो ते आपल्यासाठीच देत असतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.